नमस्कार, एबीपी माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सध्या दोन गावांच्या सीमेवर उभा आहे. माझ्या उजव्या साईडला केवड आहे, डाव्या साईडला दारफळ आहे. दोन्ही गावाच्या मध्यभागी मी उभा आहे. सीना नदीला ज्यावेळेस महापूर आला होता, या महापुरानं शेतीचं तर नुकसान झालंच, पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. परंतु या गावातील एक बापलेक असे आहेत की ज्यांनी शंभरच्या वर जनावरांना जीवदान दिलेलं आहे, पुराच्या पाण्यातून वाचवलेलं आहे. मी सध्या जिथं उभा आहे तिथंच ही जनावरं बांधलेली होती. ज्यावेळेस पुराचं पाणी आलं, चारही बाजूनी पुराचं पाणी होतं आणि इथं थोडा उंचवट्याचा भाग असल्यामुळं इथं सर्व जनावरं त्या ठिकाणी त्यांनी आणून बांधलेली होती. आता सुद्धा तुम्ही बघू शकताय तिथं वीस पंचवीस जनावरं आहेत. पुराचं पाणी ओसरल्यामुळं काही जणांनी जनावरं त्यांची त्यांची आता त्यांच्या त्यांच्या शेतात सोडून नेलेली आहेत. परंतु ज्यावेळेस पुराचं पाणी आलं त्यावेळेस कुणालाही त्या जनावराकडे जाता आलं नाही. परंतु ह्या दोन बाप लेकांनी, बहादर बाप लेकांनी ही शंभरच्या वर जनावरं वाचवलेली आहेत. तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. मला सांगा, तुमचं नाव काय? बर, किती जनावरांना तुम्ही वाचवलं? हा, कशी काय परिस्थिती होती? किती पाणी होतं?
पाणी दुखून पाणी होतं पडला,
कुठं कुठं पाणी सांगा. मग इकडं चारी बाजू, चारी बाजू.
तिकडे पाणी होतं,
बर, मग इथं पाणी आलेलं नाही का?
तिकडे नाही पण तिकडे पाणी होतं खाली पाहिला पण पाणी ते चढ नाही तर हम्म
कस काय? मग इथं कस काय पाणी आलं नाही? बर बर, मग किती दिवस तुम्ही पुराच्या पाण्यात होता?
दोन दिवस.
हा, चार दिवस.
हम्म.
मग चार दिवस खाल्लं पिल्लं काय?
एकादश काहीच खाल्लं नाही, उपाशी ऊस खाऊन झोपलो.
हा, बर, ऊस खाऊन चार दिवस काहीच मिळालं नाही.
मग काय कर काय भेटलं? चौथ्या दिवशी हरिण भाकरी आणली.
बर, मग तुम्हाला बदलराव भीती नाही का वाटली? हा, कडेने सगळं पाणी होतं तरी कसं काय नाही?
काय करते?
बर, आता दारफळ तर पलीकड आहे, पलीकड पाण्याच्या पलीकड काय गुरं अडकली होती?
आड्या गुरं आणली होती, फार पडेल आहे त्या माणसं आड्या गुरं काढून टाकले.
हा हा हा,
आड्याची
बर बर बर, नाही नाही, पाण्याच्या पलीकड पण काय गुरं होती, ती गुरं तुम्ही कशी वाचवली?
आनंद नेऊन म्हणले हो.
हा, बर, बघा, पाण्यात पोहत जाऊन ह्यांनी काही गुरं या मार्गे आणलेली आहेत.
हम्म
तर अशा हा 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 तिकडची गुरं तिकडच्या उंचवट्याच्या भागावर बांधली, म्हणजे पोहत जाऊन.
तिकडेच बांधली, आनंद वळ्याची बांधली.
तर अशा प्रकारचं मोठं काम यांनी केलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारची अवस्था होती पूर आल्यावर?
अहो सब बेकार होती, माणसाला जगाची पंचायत होती पुरामुळं.
बर बर, हा हा हा, बर, हा हा हा, भीती कशी काय वाटली नाही बरं तुम्हाला?
मग जनावर संधी पाण्यात होती, ती काढ काढले. आता रोज पाण्यातच असल्यामुळे भीती वाटत नाही.
हा हा हा, बर बर बर.
रोज पाण्याचा भरोसा आहे ना.
तुमची किती जनावर आहेत स्वतःची?
हा आमची माझा किती
तुमची किती जनावर आहेत ती? वीस.
पंचवीस पंचवीस येते.
किती? पंचवीस जनावर आहेत. बर बर. तर आपण बघू शकताय की ह्यांची स्वतःची पंचवीस जनावर आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांची साधारणतः त्यांनी सत्तर ते पंच्याहत्तर जनावर वाचवली आहेत. म्हणजे एकूण शंभर जनावरांना यांनी जीवदान दिले. असे हे बापलेक आहेत की जिद्दी बापलेक, धाडसी बापलेक आहेत.
लय झाले.
या महापुराच्या पाण्याने सगळं उद्ध्वस्त होत असताना ह्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. माझ्या बरोबर आणखी एक शेतकरी आहेत ज्यांची जनावरं त्यांनी वाचवलेली आहेत. तुमचं नाव सांगा.
संभाजी शामराव डाणे.
बर, तुमची या मदननं किती जनावर वाचवली?
आम आमची जनावरं शेरड तेरा आणि सात जनावरं आणि दोन रेड्या एवढी वाचवली.
हा, बर बर बर
आणि आणून तीन दिवस आम्ही तिकडे गुंतल्यामुळं आमच्या जनावर कुठल्याही शेतकऱ्याला ऊस टाकून म्हणून जनावर जगवली.
हा बर.
आम्हाला एकही शेतकरी म्हणला की का ऊस टाकता की असं काय, त्याला कोण परवानगी तिथलं काय नाही.
तर आपण बघू शकताय की साधारणतः तीन गावची जनावर ह्यांनी वाचवली आहेत, केवड, उंदरगाव आणि दारफळ. अशा प्रकारचं मोठं काम ह्यांनी केलेलं आहे.
आम आम आमच्या कोंबड्या कुकुस पालन होतं, त्याच्या होतं शंभर एक, माझ्या होत्या पन्नास.
हा. हा. हा.
तेवढ्या कोंबड्या आम्ही गेल्याचा विचार केला नाही, जनावर वाचवायचा प्रयत्न केला.
परंतु जनावर वाचव वाचवले. बर बर.
हम्म.
मदन, हे काम केल्यामुळे तुला कोण भेटायला वगैरे आलंय का?
हा, आमचं मेवण्याला मेवण्याला आमचं
हा, नाही का? हा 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 भेटायला वगैरे कोण आलंय का?
नाही कोणाला भेटले.
बर बर बर. आता पुराचं पाणी ओसरलंय का?
माझं उसर नाही पाहिजे.
बर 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 बर. माझ्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत, त्यांची सुद्धा काय जनावर होती, काय होती का? तुम्ही काय जनावर वाचवली यांनी, कसं काय?
जनावर समजे अख्ख्या ह्याच्यातली गोळा करून समजा वस्तीवरची त्यांनी दारफळ, केवड, उंदरगावची काय जनावर होती त्यांनी पूर्ण टोटली इथं गोळा करून आमच्या इशाखाली डेग असल्यामुळं त्यामुळं इथं पूर्ण आणली.
हम्म, हम्म. हा हा हा. बर.
आणि ह्यांचं सा मेवण्याला
हम्म.
पाण्यात
डोक्या एवढ्या पाण्यावर ह्या मदन अक्षरशः खांद्यावर घेऊन येऊन मारती वाचवलेलं आहे तरी
बर.
केलं
आणि जनावर वाचवलेली आहेत.
हम्म.
इतकं त्यांना बहादराने एकदम सहकार्य केलं एखाद्या शिवारात.
सरकारी भाव.
हम्म. हा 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 हा.
त्यांना अन्न पुरवठा पुरवू शकलो नाही आपण.
बरोबर.
त्यांनी फक्त इथला ऊस खाऊन एवढी जनावर आणि ह्यांच्या मेवण्याला वाचवलेलं आहे.
जगाव.
त्यामुळं त्याचा खरंच आपण कौतुक करावं लागणार आहे, त्याचा सत्कार करावा लागणार आहे गाववाल्यांनी.
बरोबर. आ शाबुनाना, तुम्ही आता चार दिवस इथं पुराच्या पाण्यात जनावरांना टाकत काय होतं? सगळं पुरांना वेढा दिलेला होता.
ऊस शेत शेतकरी हम्म हम्म
बर. शेत शेतकऱ्याचा ऊस तोडा आणि ते टाका त्याच्यावरच. बर. या काळात तुम्हाला कोण भेटायला वगैरे काय तुमचे आता ह्या पुराच्या नंतर कोण भेटायला वगैरे आलंय का?
कोण नाही आलं, कोण
हा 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 हा. बर. जनावरांचं तुमच्या काही नुकसान वगैरे नाही ना झालेलं?
काय नाही.
बर बर बर. तर आताच आपण बघितलं की ही जिद्दी जिद्दी बापलेक आहेत, यांनी साधारणतः शंभरच्या वर जनावरांना जीवना जीवदान दिलेलं आहे. माढ्याहून गणेश लटके, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.